झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर सावळ्याची जणू सावली या मालिकेचा नवीन प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की सावली व भैरवी एकत्र आहेत. भैरवी सावलीला मोठ्या आवाजात म्हणते की सावली, तू माझ्या परवानगीशिवाय गायलीस, चूक झाली ना तुझी, झाली की नाही? त्यावर सावली डोळ्यात अश्रू आणून चूक झाली माझी असं म्हणते. मात्र तरीही भैरवी तिला म्हणते की आता आपण तुला शिक्षा देऊयात, आजपासून तू सारंगशी बोलायचं नाहीस, आता अग्निपरीक्षा असं म्हणते. तिथे ठेवलेले निखारे एका चिमट्यात घेते आणि सावलीच्या तळ हातावर ठेवते आणि तिच्या हाताची मूठ बंद करते, जोरात तिचा हात दाबते. सावली वेदनेने ओरडते. भैरवी पुन्हा संतापून म्हणते की यापुढे भैरवीला दिलेलं वचन मोडलंस तर त्याचे काय परिणाम होतील हे त्याची झलक आहे. हा प्रोमो शेअर करत झी मराठी वाहिनीने वचन मोडलं म्हणून भैरवी सावलीला देणार भयंकर शिक्षा असं कॅप्शन दिलं आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षकांनी संताप दर्शविला आहे. या प्रोमोवर अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स केले आहेत. दिलदोस्ती दुनियादारी, का रे दुरावा अशा बऱ्याच छान छान मालिका होऊन गेल्या. झी मराठीचा एक वेगळा स्टँडर्ड होता. आता तसं काहीच दाखवलं जात नाही. कथेची पातळी ओलांडत चालली आहे. एवढा क्रूरपणा कोणीच सहन करत नाही. शुद्ध मूर्ख स्टोरी लाईन. असे कार्यक्रम पाहून लोक त्यांच्या खऱ्या आयुष्यात सुद्धा असेच क्रूर कृत्य करतात. मी या मालिकेबद्दल बोलत नाही. अशा अनेक मालिका आणि चित्रपट आहेत. काय फालतूगिरी आहे. ही मालिका पाहणं आता बंद करावी लागेल. अशा अनेक कमेंट्स पाहायला मिळत आहे. तर हा प्रोमो पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.